आता या जी आर विरोधात ओबीसी नेते कोर्टात जाणार आहेत. छगन भुजबळांसह ओबीसी नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे. सरकारच्या जी आरला कोर्टामध्ये आव्हान दिलं जाईल. सरकारनं हैदराबाद गॅझेट संदर्भात जी आर काढला, हा मनोज जरांगे यांच्याकडे देण्यात आला. सरकारनं काढलेल्या जी आर विरोधात ओबीसी नेते आता न्यायालयात धाव घेणार आहेत. छगन भुजबळांसह ओबीसी नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे आणि या संदर्भात आता ते कोर्टात जातील आणि आव्हान देण्यासाठी पूर्णपणे तयारी करताना पाहायला मिळत आहे. तर महाराष्ट्रात ओबीसींचं आरक्षण संपणार अशी टीका लक्ष्मण हाकेंनी केली आहे. त्यासोबतच सरकारचा जी आर असंवैधानिक असल्याची टीकाही हाकेंनी केली आहे.
जी आरच्या भाषेमध्ये, वर्डिंगमध्ये फरक काहीच नाही, पण त्यांनी जी उपाययोजना सुचवलेली आहे ती उपाययोजना महाराष्ट्रातल्या ओबीसीचं आरक्षण संपवणारी आहे. जे काही महाराष्ट्रामध्ये बोगस सर्टिफिकेट इश्यू केली जात आहेत, अगदी पंचवीस हजारापासून पाच लाखापर्यंत त्याचा दर निघालेला आहे, तर त्या लोकांना या जी आरद्वारे मनो मनोधैर्य भेटणार आहे, मनोबल भेटणार आहे आणि ओबीसीचं आरक्षण संपुष्टात येणार आहे. मुळात हा जी आर संविधान विरोधी आहे. मुळात हा जी आर अगोदरच्या उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयानं जे जजमेंट दिलेले आहेत त्या जजमेंटच्या विरोधातला आहे. हा जी आर काढण्याचा अधिकार शासनाला नाही. मुळात जी उपसमिती निर्माण केलेली होती त्या समितीनं तटस्थ राहून काही निर्णय घेण्याऐवजी बायस निर्णय घेतलेला आहे आणि मुळात ओबीसी आरक्षण अशा एक्झर्शनद्वारे मला वाटते संपुष्टात आलेलं आहे.